निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील नेते मंडळी घरोघरी जाऊन प्रचार सभा घेऊन जनतेला आश्वासन देताना दिसतात. मात्र या जनतेच्या मनात नेमकं काय आहे, त्यांच्या मागण्या काय आहेत, पाहूया Awaz Jantecha मध्ये.
माझं नाव साहेबराव पवार, वार्ड नंबर चार मध्ये.
बरं, वार्ड नंबर चार मध्ये तुम्ही राहता.
हो हो.
तर तुमच्या वार्ड नंबर मध्ये यापूर्वीचे जे कोणी नगरसेवक होते, कोणी असो, तर त्यांनी काय नेमकं आतापर्यंतचा विकास केला किंवा नाही केला?
हा, आमच्या इकडं एक शून्य विकास आहे त्याचा.
हा.
आमच्या इकडं संडासची व्यवस्था पाहिजे.
हम्म. हम्म.
त्या नगरपालिकेत विचारायला गेलं तर तुमची वार्ड त्या शिवला वार्ड माहीत नाही कुठे. हा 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 हो हो वार्ड सुद्धा माहीत नाही.
शिवला सध्या जे शिव आहेत नगर परिषदचे, त्यांना वार्ड सुद्धा माहित नाही, बरोबर? बर
सुविधा कुठून भेटणार आम्हाला?
बर बर
फक्त मतदान पाहिजे असलं की नगरसेवक येतात तिकडे.
हा, तर मग त्या नगरसेवकाच्या माध्यमातून तुम्ही शिवपर्यंत तुमची मागणी पोहोचवली नाही का, ज्या काही समस्या आहेत त्या?
अहो अहो कशाची कोणीच त्याच्याकडे एकदा निवडून गेलेला नगरसेवक पाच वर्ष तिकडं डुकून पाहत नाही.
बरं, मग आता जे कोणी नवीन नगरसेवक होणार आहे त्याच्याकडून तुमची अपेक्षा काय, त्यांनी काय केलं पाहिजे वार्डामध्ये असं तुम्हाला वाटते?
आमच्या इकडं सुविधा, लाईटची सुविधा नाही, रस्ता बरोबर नाही,
हा, लाईट
पाण्या पाण्याची व्यवस्था नाही, नाही, नळ नाहीच ना.
पाणी सध्या येते का नाही येत? नळ आहे का तुमच्याकडे? काय अपेक्षा आहेत आपल्या, काय केलं पाहिजे त्यांनी?
नगरसेवकांनी एवढंच अपेक्षा आहे की त्याने रोडचे नालीचे कामं पद्धतशीर केले पाहिजे, साफसफाई ठेवली पाहिजे. बस, याच्यापेक्षा जास्त अपेक्षा काय करणार आपण?
आता मी तुम्हाला नाव विचारणार नाही, परंतु यापूर्वीचे जे कोणी तुमच्या वार्डाचे नगरसेवक होते त्यांनी आतापर्यंत काय नेमकं काही केलेले आहेत किंवा नाही केलेले आहेत, तर काय केलं पाहिजे नवीन नगरसेवकाने?
काहीच केलं नाही. याच्या आधीच्या नगरसेवकांना ढुकून बी पाहिलेलं नाही. याच्याशिवाय शिवनं सुद्धा तिथं येऊन पाहिलेलं नाही.
आपला वार्ड कोणता?
वार्ड नंबर सहा.
वार्ड नंबर सहा आपला आधीचा जो आतापर्यंत होता, आता नवीन वार्डची रचना झालेली आहे, नवीन सहा आहे.
हम्म. नाही, नवीन सहा, नवीन सहा नंबर. हम्म.
तर यापूर्वीच्या नगरसेवकांना कोणत्याही प्रकारचं काही आपल्या वार्डामध्ये काही प्रगती केलेली नाही.
येऊन येऊन पाहिलेही नाही आणि मुख्य अधिकाऱ्यांनी सुद्धा येऊन पाहिलं नाही. ते पब्लिकला नियर कचरा के- कचऱ्यासारखं काम समजतात.
जनतेनं जे काही आपला अनमोल वोट दिलेलं असतं त्याचा कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी दखल घेतल्या जात नाही आणि कोणत्याही प्रकारचा विकास वार्डात करत नाहीत, असं तुमचं म्हणणं आहे.
होत शंभर टक्के.
हा तुमचा आक्षेप आहे यापूर्वीच्या नगरसेवकावर असंच म्हणता येईल,
नगरसेवकावर बी आहे आणि मुख्य अधिकाऱ्यावर बी आहे.
अधिकाऱ्यांवर देखील आहे.
त्यांना फक्त पैसे खायचे काम असलं की पटकन करतात.
श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून आम्ही राहनाळ ग्रामपंचायतीवरती मोर्चानं मोर्चाने आलो आहोत. आज आमचे विषय घरपट्टी मिळण्याबाबत, पाणी मिळण्याबाबत, आदिवासी पाड्यांना रस्ते मिळण्याबाबत, गावठाण विस्तार, शौचालय, नागरिक सुविधा ह्या सगळ्या गोष्टी जे आहेत मुद्दे आमचे हे मंजूर करून घेण्यासाठी आम्ही आलो आहोत. वर्षानुवर्ष आमचा आदिवासी समाज राहनाळ गावामध्ये राहत आहे, तरीही राहनाळ ग्रामपंचायत आमचे जे के जे काय प्रश्न आता मी सांगितले ते आमचे मंजूर करून देत नाही, त्याच्यासाठी आम्ही आलो आहोत.
आज रानाल ग्रामपंचायत आज कातकरी समाज आणि आदिवासी समाज या मोठ्या संख्येने आम्ही मोर्चा घेऊन इथे आलेलो आहोत. आणि हा मोर्चा आम्ही याच्यासाठी आहे की आम्हाला जे मूलभूत हक्क आहेत ते अजून मिळालेले नाहीत. ग्रामपंचायत घरपट्टी मिळण्याबाबत आमचा मोर्चा इथे आहे. पिण्याचे पाणी मिळण्याबाबत आदिवासी पाड्यांना रस्ते नाहीत, गावठण प्रस्ताव नाहीत, घरकुल आलेले आहेत पण त्यांना घराखालच्या जागा सुद्धा नाही आणि त्यांना घर बांधण्यासाठी जागा मिळाली पाहिजे. नागरिक सुविधा आम्हाला मिळाल्याच नाही अजून. आज आमच्या या गरीब कातकरी लोकांना सुद्धा नागरिक सुविधा काहीच नाही अजून मिळाल्या आहेत. याच्यासाठी आम्ही हा मोर्चा इथं ग्रामपंचायत रानाल इथे आणलेला आहे आणि ह्या सुविधा आम्हाला मिळाल्याशिवाय आम्ही उठणार नाही इथून आणि हा मिळाले मिळून घेऊनच इथून आम्ही जाणार, नाहीतर आमची ही संख्या इथेच बसणार. आमची सर श्रमजीवी संघटनाची हे सभासद आम्ही इथेच बसणार. दोन दिवस होत, तीन दिवस होत तरी आम्ही इथून घेतल्याशिवाय जाणार नाही.
नगरपालिकेचा निषेध व्यक्त करतो, इथल्या पोलीस प्रशासनाचा निषेध व्यक्त करतो, महाराष्ट्र शासनाचा मी निषेध व्यक्त करतो. कारण का या ज्योती टाकीच्या रोडला, आनंदनगर रोडला, एम एस सव्वीस नंबर रोडला जवळपास दहा दहा पंधरा वर्षा वर्षापासून तरकारीचे दुकान लागतात साहेब. तरकारीचे दुकान रोडवर नका म्हणता तुम्ही, दारूचे दारू घेणारे माणसं रोडवर जमतात, तरकारी विकणारे तुम्हाला रोडवर जमत. पुन्हा तुम्ही इंदिरा गांधी मैदानावर नगरपालिकेच्या माध्यमातून बाजार बसवल्या तर बसवल्या, कुठल्या व्यापाऱ्याला कल्पना नाही साहेब, कुठल्या शेतकऱ्याला कल्पना नाही, कुठल्या व्यापाऱ्याला नाही कल्पना, कुठल्या शेतकऱ्याला कल्पना नाही, किंवा जे नांदेडचा ग्राहक आहे तरकारीचा त्या तरकारी घेणाऱ्याला देखील कल्पना नाही साहेब. कुठल्याच तुमच्या नगरपालिकेचं नियोजन नसताना जर तुम्ही अचानक तुम्ही अचानक जर बाजार भरवत असाल तर ती आम्हाला जमणार नाही.
सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखानदारांनी ऊसाचा दर जाहीर केलेला नाही. कारखाने सुरू होऊन आज एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे, तरीही कुणीही ऊस दर जाहीर केलेला नाही किंवा ऊस दर जमा केलेला नाही. म्हणून आज सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी ऊसाला पहिली उचल चौतीसशे रुपये मिळावी, चौतीसशे रुपये द्यावी या मागणीसाठी आज सोलापूर विजापूर महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करून प्रशासनाला विनंती करतोय, आवाहन करतोय की येत्या दोन दिवसात सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखानदारांना तीन हजार चारशे रुपये पहिली उचल जमा करण्यास भाग पाडा, अन्यथा कर्नाटक सारखं तीव्र आंदोलन, उग्र आंदोलन करू, वेळ प्रसंगी आम्ही कायदा हातात घेऊ. मात्र यावर्षी ऊसाला पहिली उचल चौतीसशे रुपये घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. कारण एका बाजूला रासायनिक खताच्या किमती मागच्या पाच वर्षामध्ये अडीच पटीने वाढलेल्या आहेत, तोडणी वाहतूक जवळजवळ दुप्पट वाढलेली आहे आणि पेट्रोल डिझेलचे दर मागल्यामुळे ट्रॅक्टरच्या मशागतीचे दर मागलेले आहेत, मजुरी मागलेली आहेत, त्यामुळे ऊसाचा उत्पादन खर्च आज एकरी ऐंशी हजार पेक्षा जास्त झालेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला किमान चौतीसशे रुपये जर दर मिळाला तर आम्हाला कुठेतरी ऊसावर उदरनिर्वाह करणं भागणार आहे. आम्हाला या ठिकाणी कारखानदाराला जे सोलापूर जिल्ह्यातलं सगळं दुर्दैव आमचं हे आहे की सोला जे कारखानदार आहेत ते आजी माजी लोकप्रतिनिधी आहेत आणि ते एकही लोकप्रतिनिधी या ऊसाच्या दरावर बोलायला तयार नाही. त्याच्यामुळे आमची सगळ्यात मोठी खंत आहे की जे आमचे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांचेच साखर कारखाने आहेत, त्याच्यामुळे याच्यावर कोणीही बोलत नाही. आणि शेतकऱ्यांना आम्ही याच गटाचा त्या गटाचा म्हणून आम्ही शेतकरी म्हणून जोपर्यंत रस्त्यावर येणार आहे. एकच आमची मागणी आहे, तीन हजार चारशे रुपये ऊसाला दर मिळाला पाहिजे. आणि या सोलापूर आज आम्ही रस्ता रोको आंदोलन करून इशारा देतोय आणि लोकशाहीच्या मार्गाने, गांधीगिरीच्या मार्गाने फक्त निवेदन देऊन थांबतोय.
काय आंदोलन केलं?
आम्हाला तीव्र आंदोलन करण्याची, भगतसिंगाचे आंदोलन स्टाईलने आंदोलन करण्याची वेळ आमच्यावर येऊ देऊ नये प्रशासनाने, एवढीच आमची विनंती आहे. आपल्या माध्यमातून जिल्हाधिकारी महोदय असतील, महाराष्ट्र शासन असेल, यांना विनंती करतोय तुम्ही तीन हजार चारशे रुपये देण्यासाठी भाग पाडावं. ज्याप्रमाणे कर्नाटकमध्ये कर्नाटक सरकारने अनुदान जाहीर केलं तर आमचं महाराष्ट्र शासन याच्यातून ऊसातून कपात करतंय, कपात ऐवजी शेतकऱ्याची सहानुभूती म्हणून किमान साखर कारखानदारांना तरी दर द्यायला सांगावं, एवढी तुम्हाला विनंती करतोय. आज ही शेवटची विनंती राहील. दोन दिवसानंतर मात्र आम्ही विनंतीची भूमिका घेणार नाही, एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो.
आपण पाहत होतात Awaz Jantecha. पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.